नमस्कार मंडळी, राम राम. तर मंडळी, मागच्या म्हणजे दुसऱ्या भागामध्ये आपण दाभोळ ते धोपावे हा जेट्टी प्रवास केला आणि हा प्रवास करून आपण आता पोचलो आहोत हेदवीमध्ये. ओके, तर आता गावाला आलो. पहिले आपण सुरुवात करूया नवलाईच्या देवळापासून.
ओके.
ओके, तर आता इथून लेफ्ट घेतल्यानंतर नवलाई देऊळ, मग नवलाईच्या नंतर मग आपण व्याघ्रांबरीला जाऊया आणि मग ठरवू एक्झॅक्टली आपल्याला कसं कसं फिरायचं ते.
ओके. ठीक. ओके.
ओके, चला गणपती बाप्पा
मोरया.
तर हे नवलाईचं देवळा म्हणजे ह्याचा एक सेपरेट व्लॉग आपला आहे, तर तो नक्की बघा तुम्ही. वरती ही जी लिंक मी दिलेली आहे त्या लिंकमध्ये इतर देवळांमध्ये ह्या पण देवळाचा आहे, तर तो सेपरेट व्लॉग नक्की बघा, त्याच्यामध्ये पूर्ण माहिती आहे देवळाची.
कोकणात म्हणून जी देवळं आहेत ना, त्यांना एक सुख आहे.
हम्म. खरी गोष्ट आहे, शांतता एकदम.
म्हणजे हे हे अनुभवू शकतो माणूस. बाकी म्हणतात ना की आपल्या इथे जी गजबज आहे देवळात तशी इथे नाही आहे, पण एक शांतता इथेच आहे.
तशी नाही आहे. हां, ते शांतता असते.
ओके.
हां, ही लाट आहे.
हां.
तर इथे ना बगाडा होतो.
हां, बगाडा होतो इथे. हां, बगाडा होतो माहिती आहे मला.
बगाडा माहिती आहे ना? पाठीमध्ये हे टाकतात असे हुक टाकून ते गोल फिरवतात, ते इथे होतं त्याच्यामध्ये.
पाठीमध्ये हे हुक राहतात. ओके.
तर देवदिवाळीच्या टाईममध्ये वगैरे असतो असं साधारण.
आणि नॉर्मली असं म्हणतात ना की श्रद्धा आहे तर तुम्हाला दुखत नाही असं काय म्हणतात ना असं.
नाही दुखत त्याच्यामध्ये, ते उपास करतात काहीतरी थोडे दिवस आणखीन, मग त्यानंतर मग हे असतं.
ओके. पण फुल गर्दी असणार त्यावेळी.
भरपूर गर्दी असते, खूप लोक येतात तेव्हा. हे पूर्ण इथे अशी जत्रा भरते अशी समोरच्या बाजूला.
ओके.
ती खालती नवनाडी म्हणून जागा आहे. चप्पल का हां चप्पल काढायची.
चप्पल आहे.
फुलं पण किती मस्त आहे तिथे खालती.
तिथे काय वॉटरफॉल आहे खाली?
हां, पावसाळ्याच्या वेळेला वगैरे ना एकदम असा मस्त असतो ना वॉटरफॉल, बघण्यासारखं आहे. खालती पण जाता येतं म्हणजे वॉटरफॉलमध्ये हे होण्यासाठी.
ओके.
वांद्रे.
पाणी एकदम मस्त असतं इकडचं, गोड. हा वरतून आहे ना असा वॉटरफॉल आहे एकदम, खालतून एकदम व्यवस्थित दिसतो तो.
ओके ओके
तसं पाणी इथून असं खालती जातं सगळं.
ओके.
पण तो आता इथून नाही दिसायचा.
हे जे पाणी आहे त्याची झर आहे.
हा, ही झर आहे. तर मंडळी, आता आम्ही नवलाईच्या देवळातून निघतोय आणि जातोय नरवणच्या व्याघ्रांबरी मंदिरामध्ये. आता आलो आपण व्याघ्रांबरी मंदिर. ही आमची कुलदेवता आहे.
ठीक आहे,
काय म्हणताय?
ठीक आहे.
हे ते बगाड्याचं बोललो ना तुला.
ओके, इथे पण बघायला.
हा, पण इथे बगाड्याचे फोटोज आहेत आतमध्ये बघायला.
ओके.
असं नवीन बांधलं आहे.
तर मंडळी, हे होतं नरवणचं श्री व्याघ्रांबरी देवी मंदिर. या मंदिराचा देखील संपूर्ण माहिती असलेला व्लॉग मी बनवलेला आहे, तर तो तुम्ही नक्की बघा. आणि व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. तर मंडळी, इथून आता आपण जातोय मुसलोंडी येथे असलेलं श्री सोमेश्वर मंदिर.
ते मला तर कसं सवय झाली ना, भावांबरोबर वगैरे येतो ना मी, तर ती लोकांना कसं माहिती आहे ना देऊळ कुठे आहे.
हां. ओके.
हा हा, इथेच लाव ना, फक्त जरा सांभाळू ना, इथे जरा विंचू वगैरे भरपूर असतात.
इथेच ना?
विंचू आणखीन साप वगैरे. साप नाही अजूनपर्यंत कधी मला असं दिसलंय, पण विंचू बरेचदा दिसतो. गवत बरं केवढं वाढलं.
हो.
हे शिवरात्रीच्या वेळेला पूर्ण एकदम स्वच्छ करतात.
ओके.
असं पाणी घेऊन येऊ आपण खालतून पाणी. इथे चप्पल नाही चालत खालते. कुंड आहे हा आहे ना, अं, बारा महिने पाणी असतं याला, कधी सुकत नाही. आणि पावसाळ्याच्या वेळेला वगैरे जो हा मागचा जो हा इकडचा पार्ट दिसतोय ना पाठीमागचा, हा त्याच्यामध्ये पूर्ण एवढं पाणी असतं ना, म्हणजे ह्याच्या या बांधापर्यंत पाणी असतं.
हां हां. हम्म. ओके.
वरती जो बांध आहे ना तिथपर्यंत पाणी असतं.
ओके.
हे सगळं पाण्याखाली असतं.
ओके.
एवढा पाऊस पडतो इथे. शिवरात्रीच्या वेळेला वगैरे सगळं एकदम असं वेगळंच असतं, म्हणजे खूप निराळं असतं. आता कसं एकदम कोण नाही ना इथे, त्यामुळे साफसफाई वगैरे तेवढी नाही.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि ह्याचं कुंडाचंच पाणी घ्यायला लागतंय ते?
हा, कुंडाचं पाणी घ्यायला लागतं, दुसरं पाण्याची सोयच नाहीये. आता शिवरात्रीच्या वेळेला वगैरे ना पंप लावतात
ओके.
खालतून, इकडे जागा केली आहे, इथे पंप लावतात आणि मग पाणी वरती हे करतात.
ओके.
तर कसं पाऊस वगैरे यावर्षी चांगला पडला ना, तर त्यामुळे कुंड व्यवस्थित भरलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हर हर सोमेश्वर हर हर सोमेश्वर. ओम शिवरुद्राय नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. हर हर सोमेश्वर हर हर. तर मंडळी, हे आमचं वैद्य परिवाराचं सोमेश्वराचं मंदिर आहे. आत्ता जस्ट मी पूजा करून घेतली आणि ही सोमेश्वराची मूर्ती. इथे आमचा शिवरात्रीच्या वेळेला खूप छान उत्सव असतो. वरती इकडे सगळं सामान ठेवलेलं आहे. कसं वाटलं रे देऊळ? शांत आहे ना एकदम?
सिम्पल आहे एकदम.
हां, चला आता दत्त मंदिर. दत्त मंदिर झालं की मग त्यानंतर मग आपण ह्याच्यावरती जाऊ, हॉटेलवरती जाऊ मग. तर मंडळी, आता इथून आम्ही आता चाललोय दत्त मंदिरला.
तर मंडळी, मी आणि माझा मित्र आलो आहोत आता नरवण इथल्या दत्त मंदिरमध्ये. पण हे दत्त मंदिर तुम्हाला बघायला मिळणार आहे पुढच्या म्हणजेच चौथ्या भागात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, भेटूया लवकरच म्हणजेच पुढच्या चौथ्या भागामध्ये.